या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार शिवसेना उबाठा पक्ष, सौ सरला बापूसाहेब जाधव, बापूसाहेब शांताराम जाधव. साथ जनतेची, साथ परिवर्तनाची. रूक्म मोती माध्यमिक विद्यालयाची शैक्षणिक सहल 2025. मटाणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथील रूक्म मोती माध्यमिक विद्यालय या विद्यालयाची दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सहलीचे नियोजन करण्यात आले. सहलीची बस शाळकरी मुलांना घेऊन दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री मार्गस्थ झाली. या शैक्षणिक वर्षाच्या शैक्षणिक सहलीचे आयोजन मुख्याध्यापक सावंत सर व त्यांचे सहकारी शिक्षक यांच्याकडून करण्यात आले. कोकण दर्शन व गडकिल्ले, ओझर, लेण्याद्री, शिवनेरी, भीमाशंकर, देहू, लोणावळा, खंडाळा, मुरुड, जंजिरा, काशीद बीच, बिर्ला मंदिर, पाली महड, अलिबाग इत्यादी ठिकाणी या शैक्षणिक सहलीचा अभ्यास दौरा करून 3 दिवसात परतीचा प्रवास करून या शैक्षणिक सहलीचे आयोजन करण्यात आले आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.